छत्रपती shivajimaharajांनी पारतंत्र्याचा अंधकार दूर करून रयतेचं स्वराज्य उभं केलं. सन सोळाशे त्र्याहत्तर साली राज्याभिषेक होण्यापूर्वी महाराज पन्हाळगडावर होते. याच काळात आदिलशाही सरदार बेहलोल खान मराठी मुलखावर तीस हजाराची फौज घेऊन वाऱ्याच्या वेगाने निघाला. खान वळवळ भारी करतो, त्यास मारून फत्ते करणे असा आदेश महाराजांनी सरसेनापती प्रतापराव गुजर यांना दिला. खानाचा मुक्काम मिरजेच्या बाजूला कर्नाटक प्रांतातील उमराणी गावात होता. सरसेनापतींनी गनिमी काव्याचा वापर करून भल्या पहाटे खानाची नाकेबंदी केली. तीस हजाराच्या फौजेत वाऱ्याच्या वेगाने घुसलेले मराठा सैन्य आणि प्रतापराव गुजरांना पाहून खान चळचळ कापू लागला. कुठलाही प्रतिकार न करता बेहलोल खान प्रतापरावांना शरण आला. आम्ही पुन्हा स्वराज्याच्या वाटेला जाणार नाही असे अभयदान मागितले. युद्धात शरण आलेल्याला मारू नये या लढाई धर्माला जागत प्रतापरावांनी मोठ्या मनाने माफ करत सोडून दिले. त्यानंतर महाराज राज्याभिषेकाच्या तयारीस असताना शत्रूपासून सावधगिरी बाळगून होते. राज्याभिषेकास अडथळा येऊ नये म्हणून मोगलांचा सुभेदार बहादूर खानाला गोडी गुलाबांची पत्रे पाठवून महाराजांनी झुलवत ठेवले. अशा वेळेस हाताशी आलेल्या शत्रूला परस्पर सोडून दिल्याने महाराज प्रतापरावांवर नाराज झाले. खडखडीत पत्र पाठवून सेनापतींना महाराजांनी जाब विचारला आणि महाराजांनी नाराजगी व्यक्त केली. महाराजांच्या अंदाजानुसार बेहलोल खानाने पुन्हा उपद्रव सुरू केला. बेहलोल खान पुन्हा आक्रमण करण्यासाठी सरसावू लागला. सर्जा खानाला सोबत घेऊन तो पुन्हा एकदा स्वराज्याच्या दिशेने चाल करून आला. शिवरायांच्या राज्याभिषेकाची तयारी रायगडावर सुरू होती. यात होणारे बेहलोल खानाचे हल्ले महाराजांना पचवण्यासारखे नव्हते. बेहलोल खान स्वराज्यावर चाल करून येत आहे ही बातमी ज्यावेळी शिवरायांना समजली त्यावेळी त्यांना राग येणे स्वाभाविक होते. महाराजांनी संतापाने प्रतापरावांना दुसरे पत्र लिहिले. हा बेहलोल खान वरचीवर स्वराज्यावर आक्रमण करतोय, त्यास मारून फत्ते करणे, अन्यथा आम्हास तोंड दाखवू नका. महाराजांचे हे शब्द प्रतापरावांच्या जिव्हारी लागले. बेहलोल खान कोल्हापूरच्या बाजूने पन्हाळगडावर आक्रमण करण्याच्या तयारीस होता. प्रतापराव त्यावेळी गडहिंग्लज परिसरात होते. खानाचे सैन्य नेसरीच्या दिशेने चाल करून येत आहे ही बातमी प्रतापरावांना समजली. महाराजांची नाराजगी दूर करायची असेल तर खानाचा वध केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. प्रतापरावांनी तलवार हातात घेतली, घोड्याला टाच मारून कूच केली. आपल्या सेनापतींचा तो अवतार पाहून पिसाजी बल्लाळ, विठोजी शिंदे, दीपाजी राऊतराव, विठ्ठल पिळदेव, कृष्णाजी भास्कर आणि सिद्धी हिलाल हे सहा शिलेदार प्राण हातात घेऊन बेहलोल खानाच्या प्रचंड मोठ्या सैन्याचा सामना करण्यासाठी सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या सोबत निघाले.
स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर यांनी समशेर हातात घेतली. हर हर महादेवाचा गजर सुरू होता. त्यांच्यासोबत अवघे सहा मावळे तळहातावर प्राण घेऊन, तलवार हाती घेऊन बारा हजार फौजेचा मुकाबला करण्यासाठी सज्ज झाले. वाऱ्याच्या वेगाने घोडी दौडत होती. संख्येचा विचार करता दोन्ही पक्षाची बरोबरी होण्याचा प्रश्नच नव्हता. एकीकडे बहलोल खानाचं बारा हजाराचं सुसज्ज सैन्य, तर दुसरीकडे हिंदवी स्वराज्याचे सात तुफानी शिलेदार. मराठ्यांचे हे सात वीर शत्रूवर अक्षरशः तुटून पडले. एकाच वेळी कापाकापी सुरू झाली. वाऱ्याच्या वेगाने या सात मावळ्यांच्या तलवारी फिरत होत्या. सर्जा खान, बेहलोल खान आणि आदिलशाही फौजेला अक्षरशः घाम फुटत होता. मावळ्यांच्या तलवारीच्या वारानं शत्रुसैन्याचं शिर धडावेगळं होत होतं. बहलोल खानाचा बंदोबस्त करा, अन्यथा आम्हास तोंड दाखवू नका, हे छत्रपती शिवरायांचे शब्द प्रतापरावांच्या कानात घुमत होते. नेसरीच्या माळावर हरहर ही गर्जना सुरू होती. मराठ्यांचे सात वीर एकाच वेळी शत्रूवर तुटून पडले होते. दिनांक चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये नेसरीच्या खिंडीमध्ये बहलोल खानाच्या तब्बल बारा हजाराच्या फौजेमध्ये घुसून अक्षरशः धुमाकूळ घालणारे सात वीर नेसरीच्या खिंडीमध्ये लढता लढता धारातीर्थी पडले. परंतु त्यांच्या बलिदानानं, पराक्रमानं आणि शौर्यानं साक्षात इतिहास देखील थक्क झाला. या सात मावळ्यांच्या पराक्रमाची, शौर्याची आणि बलिदानाची आठवण म्हणून आज साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आम्ही अभिमानाने बोलतो, म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. सरसेनापती प्रतापराव गुजर आणि सहा तुफानी शिलेदार यांच्या शौर्याला, त्यागाला आणि पराक्रमाला अवघ्या महाराष्ट्राचा मानाचा मुजरा.